जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर मित्रांनो, पहिली बातमी म्हणजे कुठल्या उमेदवारांनी जनतेवर शिवीगाळ केली, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि दुसरी बातमी म्हणजे सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार. तर मित्रांनो, आपण ह्या दोन बातम्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व्हिडिओला नवीन असेल तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चलो मित्रांनो, ती बातमी पाहूया. तर मित्रांनो, जनतेवर शिवीगाळ करणं ही खूप मोठी चूक आहे मित्रांनो. तर ती बातमी खरी आहे का खोटी, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया मित्रांनो. आणि मित्रांनो, शिवीगाळ करणे हे एक नेत्यासाठी खूपही धक्कादायक गोष्ट होऊ शकते जर ती खरी असली तर मित्रांनो. तर आपण हेच पाहूया मित्रांनो. चला त्याने मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार ही बातमी पाहूया. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा निर्णय घेतला होता मित्रांनो. पण यात थोडा बदल झाला आहे मित्रांनो. आता दुसरी दोन नावे काढले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ती नावे पाहूया. तर मित्रांनो, तर पहिलं नाव म्हणजे सांगोला तालुक्याचे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख. आणि मित्रांनो, दुसरं नाव म्हणजे मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान आवताडे. आणि तिसरं नाव म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते. तर मित्रांनो, आपण ती पहिली बातमी पाहूया मित्रांनो. तर आता मित्रांनो, ह्या तिघापैकी एक होणार. तर पहिली बातमी खोटी होती मित्रांनो. तर मित्रांनो, शिवीगाळ कुठल्या नेत्याने केली आपण हे पाहूया. त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो, खाली सबस्क्राईबचं बटन आहे मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, ही बातमी साफ खोटी आहे. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.